नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर पोलिसांची धाड, संपूर्ण परिक्षेत्रात एकशे सहासष्ट गुन्हे दाखल, जवळपास दहा लाख रुपयेचा मुद्देमाल केला जप्त. नांदेड परिक्षेत्राचे उपपोलीस महानिरीक्षक शहाजी उमापसाहेब यांनी अवैध धंद्याविरुद्ध धडक मोहीम उघडून नांदेड परिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्यावर कार्यवाही करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनात दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी पहाटे अचानक धाड टाकून लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या ठिकाणावर जोरदार कारवाई करत लातूर जिल्ह्यातील पन्नास व्यक्तीविरोधात पन्नास गुन्हे दाखल करून एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल नष्ट केला आहे. सदर मोहीम अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्यासहित एकतीस पोलीस अधिकारी व एकशे त्रेचाळीस पोलीस अंमलदारांनी सहभाग नोंदवला होता. तर उर्वरित नांदेड, परभणी व हिंगोलीमध्ये ही मोठ्या प्रमाणात हातभट्टी तयार करणाऱ्या व विक्री करणाऱ्या तसेच देशी विदेशी अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्यावर कार्यवाही करण्यात आली असून संपूर्ण परिक्षेत्र स्तरावर अवैध दारू विक्री करणाऱ्याविरुद्ध एकूण एकशे सहासष्ट गुन्हे दाखल करण्यात आले असून नऊ लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. नांदेड परिक्षेत्र स्तरावरून एकूण एकशे बासष्ट पोलीस अधिकारी, पाचशे सत्त्याण्णव पोलीस अंमलदारांनी सदर मोहिमेत भाग घेतला असून हातभट्टी दारू तयार करणे व विकणे तसेच देशी विदेशी दारूची अवैध विक्री करणाऱ्याविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आल्याने अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.